पारगाव शिंगवे येथे निष्काळजीपणे टेम्पो चालवत टेम्पो मागे येताना पाठीमागून आलेली दुचाकी टेम्पोला धडकून झालेल्या अपघातात दुचाकीवरील तरुणाचा मृत्यू झाला. त्याच्याबरोबर असलेले त्याचे आई-वडील गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अविनाश प्रकाश क्षीरसागर, वय 27, राहणार मंचर, तालुका आंबेगाव असे अपघातात मयत झालेल्या तरुणाचे नाव असून त्याच्याबरोबर असलेले त्याची आई जयश्री प्रकाश क्षीरसागर व वडील प्रकाश वसंत क्षीरसागर हे जखमी झाले. पारगाव गावाच्या हद्दीत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या बाजूला रस्त्याच्या पलीकडे असलेला वजन काट्यावर टेम्पो यातील चालक हा टेम्पोमध्ये पत्रा भरून वजन काट्यावर वजन करण्यासाठी गेला. काट्यावरून वजन करताना टेम्पो मागे येत असताना त्याच्या टेम्पोला शिरूर बाजूकडून पारगाव बाजूकडे येणारी दुचाकी टेम्पोमध्ये बाहेर आलेल्या लोखंडी पत्र्याला धडकली. या अपघातात टेम्पोमधील पत्रा अविनाश क्षीरसागर या तरुणाला लागल्याने तो गंभीर जखमी झाला. तसेच त्याच्याबरोबर असले त्याचे आईवडील देखील जखमी झाले. त्यांना उपचारासाठी मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी अविनाश क्षीरसागर याला मयत घोषित केले, तर त्याच्या आईवडिलांवर मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. यावर प्रकाश क्षीरसागर यांनी पारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अपघाताला कारणीभूत ठरलेल्या अज्ञात टेम्पो चालकाविरोधात पारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.